ते आता साठ वर्षाचे झाले आहेत. त्यांना बघण्यात रस नाही, शाहरुख, सलमान, आमिर खानबाबत प्रसिद्ध अभिनेता स्पष्टच बोलला. गेली काही दशकं बॉलिवूडवर आमिर खान, सलमान खान आणि शाहरुख खान यांचं साम्राज्य आहे. या तीन अभिनेत्यांनी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. एक काळ असा होता की प्रेक्षक केवळ हे कलाकार असलेले चित्रपट पाहायचे. पण आता परिस्थिती बदलली आहे. आज चित्रपट आवडला नाही तरी कितीही मोठा स्टार असलेल्या चित्रपटांकडे प्रेक्षक पाठ फिरवतात. अशातच आमिर खानचा पुतण्या आणि अभिनेता इम्रान खाननं त्या पिढीतील कलाकारांनी आता आपल्या वयाची जाणीव ठेवून वयाला साजेशा अशाच भूमिका स्वीकारायला हव्यात असं मत व्यक्त केले. एका विशिष्ट वयानंतर मुख्य नायकाची भूमिका करता येत नाही असं त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. शोशाशी बोलताना तिन्ही खानबद्दल विचारले असता इम्रान म्हणाला, नायक म्हणून काम करण्यालाही एक मर्यादा असते. एका विशिष्ट वयात तुम्ही मुख्य भूमिका करू शकता, पण एका वयानंतर त्या भूमिका साकारणं योग्य वाटत नाही. सध्या तिन्ही खान वयांच्या साठीत आहेत आणि त्यांनी जवळपास तीस वर्ष त्यांचं स्टारडम अनुभवलंय. पण वय वाढत गेलं की त्या वयातल्या भूमिका बदलणं ही प्रत्येक कलाकाराच्या प्रवासातील नैसर्गिक गोष्ट आहे. स्टारडम कसे बदलते याबद्दल तो पुढे म्हणाला, तुमच्याबरोबर वाढणारा एक प्रेक्षक वर्ग असतो, पण त्याचवेळी नवीन तरुण पिढीही तयार होत असते. ही पिढी आपल्या वयाच्या आणि अनुभवाच्या जवळ असलेल्या कलाकारांशी अधिक जोडली जाते. चित्रपट पाहताना प्रेक्षक स्वतःला त्या कथा आणि पात्रांमध्ये पाहतात, ज्यामुळे आपल्या वयाच्या जवळच्या व्यक्तीशी जास्त आपुलकी वाटते. तरुण पिढीला सत्तर वर्षांच्या व्यक्तीची गोष्ट पाहण्यात फारसा रस नसतो. दरम्यान झिरो नंतर शाहरुख खाननं चार वर्षाचा ब्रेक घेतला आणि पठाण व जवान या दोन मोठ्या हिट चित्रपटांसह त्यानं कमबॅक केलं. मात्र त्याच वर्षी आलेला डंकी बॉक्स ऑफिसवर अपेक्षेप्रमाणे चालला नाही. आमिर खानचा लाल सिंग चड्डा हा चित्रपट अपयशी ठरला. यानंतर त्याच्या गेल्या वर्षी आलेल्या सितारे जमीन परला प्रेक्षकांची पसंती मिळाली. तर दोन हजार अठरा नंतर सलमान खानचे बहुतांश चित्रपट बॉक्स ऑफिसवर फारसे यशस्वी ठरलेले नाहीयेत. टायगर तीन हा फक्त त्यातील एक अपवाद मानला जातो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.